हे गाळल्यानंतरचं पाणी. आता ही तुरटी आहे, तुरटी याच्यामध्ये फिरून बघायचं. तुरटी फिरवल्यानंतर गाळ खाली बसलाय. या मशीनने आपली टाकी सर्व साफ करायची आहे. ही टाकी आहे आणि या टाकीमध्ये आता दोन चार दिवस झाले गढूळ पाणी येत आहे, तर ते स्वच्छ करण्याचं काम आज करणार आहोत. हे अशा प्रकारे हे आमची या चार पाच दिवसात खराब झालेली ही टाकी आहे. आम्ही आता पहिलं प्रेशरने हे धुवून घेणार आणि मग खराब झालेले हे पाणी काढून साफ करणार.
आले तर वर आलो. आणि कसं कसं भिजूया ना, असं लावून टाकू. आता हे आपण खाली आता पूर्ण आहे ना, हे आपण काय आपण माती मारूया ना, असं साईडने जे आहे ना असं हे करू आणि त्याच्यात माती टाक, त्याला असं हे करायचं.
हां हां
हा, एवढं एवढं बस बस. हा, बस बस. त्यात ती छोटी छोटी सगळी झाडं हे करून टाक.
हे अजून साफ करायची आहे. हा असा कचरा पाण्याच्या टाकीत होता, अजूनही होता, काही खाली टाकून दिलं. अजूनही चालूच आहे, घाण पाणी येतच आहे. ही दुसरी टाकी आहे. या दुसऱ्या टाकीमध्ये आता काम चालू आहे, पाणी प्रेशरने मारून. अशा प्रकारे गच्ची पण आपण साफ करून घेतली, टाकी साफ झाली. ही एवढी घाण या गच्चीवर टाकीमध्ये होती.